नमस्कार मंडळी, योगिता दानवे रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण अतिशय पौष्टिक असे जवसचे लाडू करणार आहोत. करायला अगदी सोपे आहेत आणि रोज एक जरी लाडू खाल्ला ना तरी याचे आपल्या शरीराला भरपूर फायदे मिळू शकतात. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धी वाटी जवस घेतलेले आहे. जवस आपल्याला मंद आचेवर सतत हलवत भाजून घ्यायचे आहेत. जवसाला सुपरफूडसुद्धा म्हटलं जातं. जवसामध्ये असलेले ओमेगा-3 फॅटी ॲसिड हृदयाच्या आरोग्यासाठी फार महत्त्वाचे असते. जवसला हृदयाचा मित्रसुद्धा म्हटलं जातं. यात असलेलं फायबर पचनक्रिया सुधारण्यास मदत करतं, रक्तातील साखर कमी करतं, त्वचा चमकदार निरोगी राहते, केसांच्या मुळांना सुद्धा पोषण मिळतं, केसांची वाढ सुधारते, केस गळणे कमी होतं. यात असलेलं ओमेगा-3 फॅटी ॲसिड हे मेंदूच्या कार्यक्षमतेसाठी खूप फायदेशीर असतं. तुम्ही पाहू शकता जवसाचा रंग थोडासा बदललेला आहे. असे चटचट उडेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. आता एका ताटामध्ये यांना काढून घेऊया. इथे मी पाव वाटी तीळ घेतलेले आहेत. आपल्याला हे सुद्धा खमंग किंवा चटचट उडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. त्वचा, केस, हाडे या सगळ्यांसाठीच तीळ हे खूप फायदेशीर असतात. तसेच पचनास मदत करतात, हृदयाचं आरोग्यसुद्धा चांगलं ठेवतात.
तीळ सुद्धा
इथे आपण खमंग किंवा तडतड उडेपर्यंत भाजून घेतलेले आहे. आता याला सुद्धा ताटामध्ये काढून घेऊया. इथे मी अर्धी वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे. आपल्याला हे सतत हलवत मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. तुम्ही कच्चं खोबरं सुद्धा घेऊ शकता, पण असं भाजून जर घेतलं ना तर लाडूची चव जास्त छान लागते आणि लाडू टिकायला सुद्धा मदत होते, त्याचा वास सुद्धा येत नाही. इथं आपलं खोबरं सुद्धा छान भाजून झालेलं आहे. आता याला एका ताटामध्ये काढून घेऊया. आता कढईमध्ये 1 चमचा तूप घालायचा आहे आणि 1 चमचा एवढा डिंक घालायचा आहे. डिंक भाजताना आपल्याला गॅस मंदच ठेवायचा आहे, नाहीतर डिंक हा फुलला जातो वरच्या बाजूने फक्त आणि आतमध्ये तसाच कच्चा राहतो. त्यामुळे आपल्याला गॅस हा मंदच ठेवायचा आहे आणि सतत हलवत राहायचा आहे. त्यामुळे डिंक छान तळला जातो. डिंकसुद्धा छान तळला गेलेला आहे. आता आपण याला काढून घेऊया. कढईमध्ये 1 चमचा तूप घालायचं आहे. त्यामध्ये पाव वाटी मखाने घालायचे आहेत. मखाने थोडेसे भाजत आले की त्यामध्ये 8 ते 10 काजू आणि बदाम घेतले आहेत, ते सुद्धा छान भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही काजू बदाम किंवा मखाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता आणि हे तुम्ही कच्चे सुद्धा घेऊ शकता, पण असं भाजल्यामुळे चव जास्त छान लागते. हे सुद्धा हलकेसे डाग येऊपर्यंत आपण भाजून घेतलेले आहे. आता याला सुद्धा काढून घेऊया. आज आपण जे लाडू बनवणार आहोत ते अगदी पौष्टिक बनवणार आहोत, त्यासाठी साखर किंवा गूळ वापरणार नाहीये. कढईमध्ये आता इथे मी 1 चमचा तूप घातलेला आहे. अर्धी वाटी इथे मी खजूर घेतलेला आहे. खजूरचं बी काढून टाकलेलं आहे. आपल्याला हे तुपावर छान भाजून घ्यायचे आहे, त्यामुळे लाडू जास्त दिवस टिकतात. खजूर आपल्याला 3 ते 4 मिनिट असे भाजून घ्यायचे आहेत. बऱ्याच वेळा खजूर खाल्ले जात नाही, त्यामुळे या पद्धतीने लाडूमध्ये तुम्ही खजूर वापरू शकता.
खजूरचा थोडासा रंग बदललेला आहे. आता आपण यांना काढून घेऊया. आपलं सर्व साहित्य आता थंड झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये याला घालायचं आहे आणि बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. यातले तीळ मी थोडेसे बाजूला काढून ठेवलेले आहे, त्यामुळे लाडू खाताना असं दाताखाली थोडेसे तीळ आले ना तर खायला लाडू छान लागतात. याच पद्धतीने आपण उरलेलं मिश्रण सुद्धा मिक्सरमध्ये बारीक असं फिरवून घेऊया. तुपावर भाजलेले जे खजूर आहेत ते सुद्धा आपण मिक्सरमध्ये असे बारीक फिरवून घेतले आहेत, त्यामुळे लाडू करायला सोपं जाईल. आता जे बाजूला काढलेले तीळ आहेत ते सुद्धा यामध्ये घालूया आणि मिश्रण छान असं एकत्र करून घेऊया. इथे मी खजूर वापरलेला आहे, हवं तर तुम्ही यामध्ये गूळ सुद्धा घालू शकता. लाडू जर तुम्हाला कमी गोड वाटत असेल तर तुम्ही यामध्ये खजुराचं प्रमाण वाढवू शकता किंवा गूळ सुद्धा घालू शकता. यामध्ये सुंठ पावडर घातली आहे आणि मिश्रण छान असं एकत्र करून घेतलेलं आहे. आता आपण याचे लाडू तयार करून घेऊया. दोन्ही हाताच्या मदतीने असे लाडू तयार करून घ्यायचे आहेत. हातामध्ये असा गोल फिरवून घ्यायचा, त्यामुळे लाडूला छान अशी चकाकी येते. इथे आपला मस्त जवसाचा पौष्टिक लाडू तयार झालेला आहे. हिवाळ्यामध्ये होणारी केस गळती, सांधेदुखी यावर हे लाडू अगदीच फायदेशीर आहेत. तसेच वजन सुद्धा कमी करतात. प्रत्येक वेळी आपण खारी खोबऱ्याचे लाडू तर बनवतोच, पण यावेळी तुम्ही हे जवसाचे लाडू सुद्धा नक्की करून पहा. बनवायला अगदी सोपे, झटपट होतात. मोठ्यांपासून लहानांपर्यंत तसेच स्त्रियांना सुद्धा खूप फायदेशीर आहेत.
त्यामुळे या पद्धतीने एकदा हे जवसाचे पौष्टिक लाडू नक्की बनवा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. मित्रमैत्रिणीबरोबर शेअर करा. तसेच चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.